श्री स्वामी समर्थ. पुराण सांगतात की मृत्यूनंतर आत्मा प्रेत योनीतून पितृयोनीत जाते आणि या प्रकारांच्या आधारावर त्यांचे तर्पण केले जाते. त्याचप्रमाणे श्राद्धाच्या प्रकारांचे सविस्तर वर्णन पुराणांमध्ये आढळते. मुख्यत्वे बारा प्रकारच्या श्राद्धांचा उल्लेख केला आहे. shradh paksha सुरू आहे आणि या काळात लोक आपल्या पितरांचे तर्पण आणि पिंडदान करत आहेत. सनातन परंपरेनुसार श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले कार्य. प्राचीन काळापासून पितरांना तृप्त करण्याचे हे एक साधन मानले जाते. पुराणांमध्ये पितर आणि श्राद्धाच्या विविध प्रकारांचे सविस्तर वर्णन आहे. पितरांचे प्रकार. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितर किती प्रकारचे असतात आणि आपण कोणत्या पितरांसाठी पिंडदान करत आहोत हे जाणून घेणे प्रत्येक श्रद्धाळूसाठी आवश्यक आहे. पुराणांनुसार पितरांचे मुख्यत्वे तीन प्रकारे वर्गीकरण केले आहे: नित्य पितर, नैमित्तिक पितर आणि साप्तमिक पितर. महाभारतात सर्व पितरांना देवतांपेक्षाही श्रेष्ठ दर्जा दिला आहे. नित्य पितर हे असे पितर आहेत जे नेहमीच उपस्थित असतात आणि त्यांचे श्राद्ध किंवा तर्पण नियमितपणे केले जाते. विष्णू पुराणात त्यांना असे पूर्वज मानले आहे जे आत्मशांतीसाठी सतत तर्पणाची अपेक्षा करतात. त्यांना देवांचे स्थान प्राप्त आहे आणि ते निसर्गातील जड, चेतन आणि प्रत्येक जीवाच्या शरीराची निर्मिती करतात. ब्रह्मपुराणातही नित्य पितरांचा उल्लेख आहे आणि त्यांची पूजा केल्याने वंशाचे रक्षण होते. नैमित्तिक पितर हे विशेष प्रसंगी लक्षात ठेवले जाणारे पितर आहेत, जसे की मृत्यूची तिथी किंवा विशेष घटना. स्कंद पुराणात नैमित्तिक पितरांना हविर्भुज, अग्नीत अर्पण केलेले भोजन ग्रहण करणारे म्हणून वर्णन केले आहे. मनुस्मृतीनुसार पुराणांनी त्यांना आज्यपा, तुपाची आहुती घेणारे असेही म्हटले आहे, ज्यांना चार वर्णांनुसार ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र चार रूपांमध्ये विभागले आहे: सोमपा, हविर्भुज, आज्यपा आणि सुकालीन. साप्तमिक पितर हे साप्ताहिक किंवा विशेष साप्ताहिक प्रसंगांशी संबंधित पितर आहेत. भविष्य पुराण आणि मत्स्य पुराणात त्यांना असे पितर मानले आहे जे सपिंडन, मृत्यूनंतरची प्रक्रिया नंतर पितृयोनीत प्रवेश करतात. त्यांचे श्राद्ध आठवड्याच्या विशेष दिवशी केले जाते आणि त्यांना शिवगणांसारखे मानले जाते. याव्यतिरिक्त पितरांना तीन भागांत विभागले आहे, ज्यांना वसुपितर, रुद्रपितर आणि आदित्य पितर म्हणून ओळखले जाते. हे पितर दिवंगत पूर्वजांचे आत्मे आहेत, ज्यांची पूजा आणि तर्पण श्राद्धकर्मांद्वारे केली जाते. तुम्ही कोणाचे तर्पण किंवा श्राद्ध करत आहात हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. एक, वसुपितर हे असे पितर आहेत ज्यांनी नुकताच देह त्यागला आहे, जसे की व्यक्तीचे आई वडील. दोन, रुद्र पितर हे पूर्वजांचे आत्मे आहेत, जसे की मरण पावलेले आजी आजोबा. तीन, आदित्य पितर हे सर्वात आधी मरण पावलेले पूर्वज असतात, जसे की पणजोबा पणजी. एकंदरीत पुराणांनुसार मृत्यूनंतर आत्मा प्रेत योनीतून पितृयोनीत जाते आणि या प्रकारांच्या आधारावर त्यांचे तर्पण केले जाते. त्याचप्रमाणे श्राद्धाच्या प्रकारांचे सविस्तर वर्णन पुराणांमध्ये आढळते. मुख्यत्वे बारा प्रकारचे श्राद्ध सांगितले आहेत, जे विविध प्रसंगांवर आणि विधींवर आधारित आहेत. मत्स्य पुराणात तीन, स्मृतिग्रंथांत पाच आणि भविष्य पुराणात तर जवळपास शहाण्णव असे प्रसंग आहेत जेव्हा श्राद्ध केले जाऊ शकते, ज्यात अमावस्या आणि पौर्णिमेचाही समावेश आहे. पौराणिक वर्णनानुसार बारा प्रकारचे श्राद्ध सांगितले आहेत.
नित्य श्राद्ध, दररोज केले जाणारे श्राद्ध, ज्यात तीळ, पाणी, दूध इत्यादींनी पितरांना तृप्त केले जाते. विष्णू पुराणात याचे महत्त्व सांगितले आहे. नैमित्तिक श्राद्ध, विशेष प्रसंगी जसे की पुत्रजन्म किंवा मृत्यूतिथीवर केले जाते. ब्रह्मपुराण आणि शिवपुराणात हे देवांना समर्पित असल्याचे म्हटले आहे. काम्य श्राद्ध इच्छापूर्तीसाठी केले जाते, जसे की संतती प्राप्ती किंवा आरोग्य लाभ. भागवत पुराणात याचा उल्लेख आहे. वृद्धी श्राद्ध, कुटुंबात वाढ, उदा. विवाह झाल्यावर केले जाते. मत्स्य पुराणात याचे वर्णन केले आहे. सपिंडन श्राद्ध, मृत्यूनंतरच्या सपिंडन संस्कारावेळी हे श्राद्ध केले जाते. नारद पुराणात त्याच्या विधानाचे सविस्तर वर्णन आहे. पार्वण श्राद्ध, पितृपक्षात केले जाणारे मुख्य श्राद्ध. याचा उल्लेख जवळजवळ सर्व पुराणांमध्ये आहे, पण वामन पुराण याचे सविस्तर वर्णन करते. गोष्ठी श्राद्ध, समूहाने केले जाणारे विशेष श्राद्ध. हे कमी प्रमाणात केले जाते. प्रेत श्राद्ध, प्रेत योनीत अडकलेल्या पितरांसाठी ज्योतिषी आणि पुरोहितांच्या सल्ल्यानुसार हे केले जाते. कर्मांग श्राद्ध, कर्माचा भाग म्हणून हे श्राद्ध केले जाते. दैविक श्राद्ध, देवतांशी संबंधित श्राद्ध. यात्रार्थ श्राद्ध, प्रवासादरम्यान केले गेलेले श्राद्ध. पुष्टयर्थ श्राद्ध, पोषण आणि शक्तीसाठी केले जाणारे श्राद्ध. वायुपुराणात श्राद्धाशी संबंधित तीस नियमांचा उल्लेख आहे, जे विधी आणि विधान यावर भर देतात. पुराणांनुसार श्राद्ध हे पाच महायज्ञांपैकी एक आहे: ब्रह्मयज्ञ, देवयज्ञ, पितृयज्ञ इत्यादी, जसे की वेद आणि पुराणांमध्ये वर्णन केले आहे. पुराणांमधील पितर आणि श्राद्धाचे वर्णन आपल्याला पूर्वजांप्रती असलेल्या कर्तव्याची आठवण करून देते. म्हणूनच सनातन परंपरा फक्त वर्तमानाची नव्हे, तर एकाच वेळी तिन्ही काळांची उपस्थिती दर्शवते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.